श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला ऐंशीवा सर्ग वाचूया. अयोध्येपासून गंगातटावर सुखद राजमार्ग बनविणे. त्यानंतर उंच सखल व सजल निर्जल भूमीचे ज्ञान असणारे कारागीर, सूत्रकर्मात कुशल असून मार्गाचे रक्षण करण्यात सावधान असणारे शूरवीर, भूमी खोदून वा सुरंगादीने समतल बनविणारे, नदी पार करण्यासाठी त्वरित साधने तयार करणारे, जलाचा प्रवाह रोखून धरणारे, वेतनभोगी कारागीर, गवंडी, रथ व यंत्र तयार करणारे पुरुष, सुतार, मार्गदर्शक, झाडे कापणारे, सूपकार, सुधाकार, चर्माचे सामान बनविणारे, रस्त्यांची विशेष माहिती असणारे अशा सामर्थ्यशाली पुरुषांनी आधीच प्रस्थान केले. त्यावेळी मार्ग ठीक करण्यासाठी एक विशाल जनसमुदाय मोठ्या हर्षाने वनप्रदेशाच्या दिशेने अग्रेसर झाला. पौर्णिमेच्या दिवशी उसळणाऱ्या समुद्रासारखा तो दिसत होता. मार्ग निर्माण करण्यात निपुण असणारे कामगार आपापले दल बरोबर घेऊन अनेक प्रकारची अवजारे घेऊन पुढे निघून गेले. या लोकांनी लता, वेली, झाडी, तुटलेली वृक्ष आणि फत्तर इत्यादींना हटवून नाना प्रकारचे वृक्ष कापून तो मार्ग तयार करू लागले. ज्या स्थानी वृक्ष नव्हते त्या स्थानी काहींनी वृक्ष लाविले. काही कारागिरांनी कुऱ्हाडी, हातोडा, विळा, कोयता यांचा वापर करून वृक्ष व गवत कापून रस्ता साफ केला. अन्य प्रबल मनुष्यांनी ज्यांची मुळे फार खोलवर रुजली होती अशा त्या कुश, कास इत्यादींची झुडपे हातानेच उखडून फेकून दिली. त्यांनी तेथे जेथे उंच सखल अशा दुर्गम स्थानांना खोदून जमिनीबरोबर करण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या काही लोकांनी विहिरी आणि लांबरुंद खड्डे धुळीनेच भरून टाकले. जेथे सखोलता होती तेथे माती भरून ती स्थाने समतल करण्यात आली. ज्यांनी जेथे पूल बांधण्यासारखे पाणी पाहिले तेथे पूल बांधले. जेथे रेताड जमीन होती ती त्यांनी नीट पिटून ठोकून मुलायम केली आणि जेथे पाणी वाहून जाण्यासाठी मार्ग बनविणे आवश्यक होते तेथे त्यांनी पाट काढून दिला. अशा रीतीने विभिन्न देशात तेथील आवश्यकतेनुसार कार्य केले गेले. ज्या छोट्या झऱ्यांनी पाणी सर्व दिशांनी वाहत होते त्याला चारही दिशांनी बांधून त्वरित अधिक जलपूर्ण करण्यात आले. अशा रीतीने थोड्याच समयात त्यांनी भिन्न भिन्न आकार प्रकारांची अनेक सरोवरे तयार केली. अगाध जलाने ती भरलेली असल्याने समुद्रासारखी भासू लागली.
निर्जल स्थानांवर नाना प्रकारच्या चांगल्या विहिरी त्यांनी निर्माण केल्या. आपापसात वेदिका निर्माण केल्या. या प्रकारे सेनेचा तो मार्ग देवांच्या मार्गाप्रमाणे अधिक शोभा पावू लागला. त्या भूमीवर चुनखडी आणि रेताड वाळू टाकून कुटून ठोकून रस्ता पक्का केला होता. त्याच्या दोन्ही बाजूंनी फुलांचे सुशोभित वृक्ष लावले होते. त्या वृक्षांवर मत्त पक्षी कूजन करीत होते. सर्व मार्ग पताकांनी सजविला होता. त्यावर चंदनमिश्रित जल शिंपडले होते. अनेक प्रकारच्या फुलांनी तो मार्ग नटविला होता. मार्ग बनविण्यावर जेथे जेथे छावणी आदी बनविण्यासाठी ज्यांना अधिकार दिला होता त्या कार्यमग्न असणाऱ्या लोकांनी भरताच्या आज्ञेस अनुसरून सेवकांना काम करण्याचा आदेश देऊन जेथे स्वादिष्ट फळांची अधिकता होती त्या सुंदर प्रदेशात छावण्या तयार केल्या. भरताच्या मताचे अभीष्ट होत होते. मार्गाचे भूषणरूप अशा त्या शिबिरास नाना प्रकारच्या अलंकारांनी आणखीही सजविण्यात आले. वास्तुकर्माच्या ज्ञाता विद्वानांनी उत्तम नक्षत्र व सुमुहूर्त पाहून महात्मा भरताच्या निवासासाठी जी स्थाने तयार केली त्यांची प्रतिष्ठा वाढविली होती. मार्गात बनलेली ती विश्रामस्थाने इंद्रपुरीप्रमाणे शोभा पावत होती. त्यांच्या चारही बाजूंनी खंदक तयार केले होते. काही ठिकाणी मातीचे उंच ढीग बनविले होते. तेथील भिंतीवर इंद्रनीलमण्यांच्या बनलेल्या प्रतिमा लावल्या होत्या. रस्ते, गल्ल्या यांनी त्या मार्गाची शोभा विशेष दिसत होती. राजकीय गृहे, देवस्थाने यांनी युक्त अशी ही शिबिरे चुन्याने पक्क्या झालेल्या प्रका प्राकारांनी शोभा पावत होती. सर्व विश्रामस्थाने पताकांनी शोभत होती. सर्वच मोठे मोठे रस्ते सुंदर रीतीने तयार झाले होते. विटंक म्हणजे कबुतरांच्या राहण्याचे ठिकाण या आणि उंच उंच श्रेष्ठ विमान यांनी त्या सर्व शिबिरांची शोभा वाढविली होती. नाना प्रकारचे वृक्ष, वने यांनी सुशोभित शीतल निर्मल जलाने भरलेल्या मोठमोठ्या मत्स्यांनी व्याप्त अशा गंगेच्या किनाऱ्यापर्यंत तयार झालेला हा रमणीय राजमार्ग त्यावेळी मोठाच शोभायमान दिसत होता. थोर कारागिरांनी त्याची निर्मिती केली होती. रात्रीच्या वेळी तो चंद्रमा व तारांगण यांनी मंडित अशा निर्मळ आकाशाप्रमाणे तो सुशोभित दिसू लागला.
इथे ऐंशीवा सर्ग पूर्ण झाला. आता आपण एक्क्याऐंशीवा सर्ग वाचूया. प्रातःकाळच्या मंगलवाद्याचा ध्वनी ऐकून भरताचे दुःखी होणे, तो बंद करून त्याने विलाप करणे, सभेत वसिष्ठांचे येणे, मंत्र्यांना बोलविण्यासाठी दूत पाठविणे. इकडे अयोध्येत त्या अद्भुत सूचक रात्रीचा थोडासाच भाग उरलेला पाहून स्तुतिकाल स्तुतिकला जाणणारे सूत आणि मागध यांनी मंगलमय स्तुती करून भरताच्या स्तवनास आरंभ केला. प्रहर समाप्त झाल्याचे सूचित करणारी दुंदुभी सोन्याच्या दंडाने वाजू लागली. बाजा वाजविणाऱ्यांनी शंख आणि इतर नाना प्रकारची शेकडो वाद्ये वाजविली. वाद्यांचा हा महान तुमुल घोष समस्त आकाशास व्यापून गेला. शोक शोकसंतप्त भरतास त्याने पुन्हा शोकाग्नीच्या तीव्रतेने विद्ध केले. वाद्यांच्या त्या ध्वनींनी भरताची झोप संपविली. जेव्हा तो जागा झाला तेव्हा मी काही राजा नाही असे म्हणून त्याने त्या वाद्यांचे स्वर बंद केले. त्यानंतर तो शत्रुघ्नास म्हणाला, शत्रुघ्न, पहा तर खरं, कैकेयीनं जगताचा केवढा महान अपराध केला आहे. महाराज दशरथ माझ्यावर खूपशा दुःखांचा भार टाकून स्वर्गलोकी निघून गेले आहेत. आज त्या धर्मराज महामना नरेशांनी जी धर्ममूला राजलक्ष्मी जलात सापडलेल्या नाविकाविना नौकेसमान इकडे तिकडे डगमगत आहे, जे आमच्यापेक्षा सर्वात मोठे स्वामी व संरक्षक आहेत, त्या श्री रघुनाथांनाही स्वतः माझ्या मातेनं धर्मास तिलांजली देऊन वनात पाठवून दिलं. त्यावेळी भरतास असा अचेत होऊन विलाप करताना पाहून राणी वंशातील सर्व स्त्रिया दीनभावाने स्पंदून स्पंदून रडू लागल्या. भरत जेव्हा अशा प्रकारचा विलाप करीत राहिला त्यावेळी राजधर्माचे ज्ञाते महायशस्वी महर्षी वसिष्ठांनी इक्ष्वाकू इक्ष्वाकुनाथ राजा दशरथाच्या सभाभवनात प्रवेश केला. ते सभाभवन अधिकांश सुवर्णाचे बनले होते. त्याला सोन्याचे खांब लाविले होते. ही रमणीय सभा देवांच्या सुधर्मसभा सभेप्रमाणे शोभा पावत होती. सर्व देवांचे ज्ञाते धर्मज्ञ वसिष्ठांनी आपल्या शिष्यगणांसहित त्या सभेत पदार्पण केले व सुवर्णमय पीठावर जी स्वस्तिकार बैठक टाकली होती तीवर ते विराजमान झाले. आसन ग्रहण केल्यावर त्यांनी दूतांना आज्ञा केली.
तुम्ही शांत भावानं जाऊन ब्राह्मण, क्षत्रिय, योद्धे, अमात्य, सेनापती यांना त्वरित इथं बोलवा. अन्य राजकुमारांबरोबर यशस्वी भरत आणि शत्रुघ्न, मंत्री युधाजित आणि सुमंत्र व आणखीही जे हितैषी पुरुष असतील त्या सर्वांना इथे बोलावून आणा. आम्हास त्यांच्याशी महत्त्वाच्या कार्यासंबंधी बोलायचं आहे. त्यानंतर घोडे, हत्ती, रथ यांनी येणाऱ्या लोकांचा महान कोलाहल माजला. त्यानंतर जसे देव इंद्राचे अभिनंदन करतात त्याचप्रमाणे समस्त मंत्री वगैरेंनी तेथे येऊन भरताचे महाराज दशरथाप्रमाणे अभिनंदन केले. तिमी नावाच्या महान मत्स्य आणि जलहस्तीने युक्त, स्थिर जलाच्या व मुक्ता आदी मण्यांनी युक्त शंख व वाळू यांच्या समूहाच्या जलाशयाप्रमाणे शोभणारी ती सभा दशरथपुत्र भरताने आणखीनच सुशोभित केली. पूर्वी राजा दशरथाच्या उपस्थितीने जशी ती शोभायची तीच शोभा आज तिला प्राप्त झाली. इथे एक्क्याऐंशीवा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण ब्याऐंशीवा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.